घिसाड गल्लीतील 5 घरांना भीषण आग लागून लाखो रुपयांचं नुकसान झालं. डोळ्या देखत राहतं घर आणि पैसा अडका राख रांगोळी झाले. एका फटाका गोदामाला लागून असलेल्या या 5 घरांना आग लागल्यानं काही गंभीर प्रश्न निर्माण झालेत. मुळात दाट आणि भर वस्तीत फटाक्यांच्या गोदामाला परवानगी कशी आणि कुणी दिली हा गंभीर प्रश्न आहे. महापालिका आणि अग्निशमन दलाकडून या प्रकाराची सखोल चौकशी होऊन लोकवस्तीमध्ये फटाक्याचे कारखाने किंवा गोदामं ठेवणाऱ्यांवर कारवाई होणं अपेक्षित आहे. कारण वेळ चांगली म्हणून घिसाड गल्लीतील फटाक्याचं गोदाम सुरक्षित राहिलं, अन्यथा अनर्थ घडला असता. एखादी दुर्घटना घडल्यानंतर शासन पातळीवर जाग येते, पण सुरक्षेचं आणि अत्यावश्यक नियमांचं पालन होतंय का नाही याकडं सोयीस्कररित्या दुर्लक्ष केलं जातंय. अन्नातून विषबाधा झाल्यानंतर अन्न औषध प्रशासनाला जाग येते. एखाद्या घाट रस्त्यावरून वाहन दरीत कोसळलं की मग सार्वजनिक बांधकाम विभागाला रस्त्यावर कठडे बांधायची बुद्धी येते. शुक्रवारी पहाटे Kolhapur आतील घिसाड गल्ली परिसरात आग लागून 5 घरं भस्मसात झाली. त्यातून जवळपास 50 लाख रुपयांचं प्रापंचिक साहित्य आणि रोख रक्कम नष्ट झाली. एका फटाक्याच्या गोदामामुळं ही आग लागली का अशी शंका व्यक्त होतीये. आगीचं कारण काहीही असलं तरी मुळात घिसाड गल्लीसारख्या प्रचंड दाट लोकवस्तीमध्ये एका चाळवजा खोलीत फटाक्यांचं गोदाम करण्यास कुणी परवानगी दिली हा मूळ प्रश्न आहे. कारण मुळात फटाके केवळ ज्वालाग्रही नाहीत तर ते जीवघेणे ठरू शकतात. त्यामुळं फटाक्यांची निर्मिती, साठा याबद्दल केंद्र शासनाचे काटेकोर नियम आहेत. पण Kolhapur आत या नियमांना कुणीच जुमानत नाही अशी परिस्थिती आहे. अनेक गजबजलेल्या लोकवस्तीमध्ये फटाक्यांची दुकानं, कारखाने आणि गोदाम आहेत. केवळ दिवाळीच्या काळात शहरातील मैदानांवर फटाक्यांचे स्टॉल उभारले जातात, पण एरवी वर्षभर लोकवस्तीमध्येच फटाक्यांची दुकानं सुरू असतात. आता तर घिसाड गल्लीसारख्या दाटीवाटीच्या भागात एका खोलीत धोकादायकरित्या फटाक्यांचं गोदाम होतं हे अत्यंत गंभीर आणि जीवघेणं आहे. त्यामुळं महापालिका आणि अग्निशमन दलानं सर्वच फटाका विक्रेत्यांच्या दुकानांची आणि गोदामांची तपासणी करणं गरजेचं आहे. अन्यथा एखादी दुर्घटना घडल्यानंतर पश्चाताप करणं, चर्चा करणं किंवा उपाययोजना करणं महागात पडू शकेल.